महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक महिलांच्या मानधनाबाबत केंद्र सरकार व महाराष्ट्र सरकारची अत्यंत बेपर्वाई सुरू आहे. या देशामध्ये काम करणाऱ्या ज्या सर्व आशा आहेत, गटप्रवर्तक आहेत, यांना किमान वेतन कायदा लागू आहे, जरी कंत्राटी असल्या, मानधनी असल्या तरीसुद्धा. आणि सरकारची ही जबाबदारी आहे की त्यांनी दरमहा त्यांचं मानधन जे ठरवून दिलेलं आहे त्यांनी स्वतः ते दिलं पाहिजे. ही जबाबदारी त्यांच्याकडून पूर्ण केली जात नाही आणि 5-5 महिने, 6-6 महिने वेतन दिलं जात नाही. खरं म्हणजे या किमान वेतन कायद्यामध्ये असं सुद्धा नमूद आहे की जो कायदा त्यांच्या स्वतःचा सर्व आशांना लागू आहे. यातली आणखीन एक महत्त्वाची गोष्ट आहे की आशा सर्व आणि गटप्रवर्तक या महिला आहेत आणि महिलांचा पगार अडवणं, वेतन न देणं हे अत्यंत चुकीचं आहे. आता इतकी महागाई वाढत चाललेली आहे की अख्खं कुटुंब जरी राबलं तरी सुद्धा संसाराचा मेळ बसत नाही, अशी सगळी परिस्थिती आहे. आणि हे 6-6 महिने वेतन देत नाहीत. असं सांगितलं जातंय की केंद्र सरकारकडून येणारं जे मानधन आहे ते आलेलं नाही, जानेवारी महिन्यापासून आलेलं नाही आणि ते आलं नाही म्हणून या महाराष्ट्र सरकारमार्फत सुद्धा दिलं जाणारं जे वेतन आहे ते सुद्धा मागील 3 महिन्यापासून दिलं गेलेलं नाही. काही जिल्ह्यांच्या मध्ये 3 महिन्यापेक्षा जास्त काळ दिलं गेलेलं नाही. कसं काय रोखू शकतात? अशा महिलांच्याकडून, गटप्रवर्तकांच्याकडून वेठबिगारासारखं राबवून घेतात. सांगितलेलं प्रत्येक काम केलं पाहिजे असं त्यांचं म्हणणं असतं आणि मानधन देण्याच्या बाबतीमध्ये मात्र सर्व बेपर्वाई दिसून येत. बरं, जे मानधन त्यांनी ठरवून दिलेलं आहे आज सुद्धा जे आहे ते वाढत्या महागाईच्या काळामध्ये कमी आहे. काही संकेत हे पाळायला तयार नाहीत. आज भारतातल्या सर्व कामगार संघटनांनी मागणी केलेली आहे, एक कामगार जरी असला तरी त्याला महिन्याला किमान 30,000 रुपये मानधन मिळालं पाहिजे, पगार मिळाला पाहिजे, वेतन मिळालं पाहिजे. तर हे याची अंमलबजावणी केली जात नाही. 2018 सालापासून या भारत सरकारने आशा आणि गटप्रवर्तकांच्या मानधनामध्ये वाढच केलेली नाही. 8वं वर्ष लागलेलं आहे. जी काय वाढ केलेली आहे ती राज्य सरकारने केलेली आहे. भारत सरकारची जबाबदारी होती की त्यांनी ही वाढ केली पाहिजे. त्याच्याऐवजी हे केंद्र सरकार सातत्याने असलेल्या कायम कामगारांचे हक्क हिरावून घेत आहे. हे 4 लेबर कोड आणण्याच्या नावाखाली या देशातले सगळे कामगार कायदे मोडीत काढण्याचा उद्योग सुरू आहे. त्यामुळे त्यांना पर्वा नाही. अत्यंत निर्दयीपणे ते महिलांना वागणूक देतात आणि या सर्व अन्यायाविरुद्ध आपल्याला आता संघर्ष करण्याशिवाय पर्याय नाही. निदान त्यांनी ठरवून दिलेलं तरी त्यांनी महिन्याला महिन्याला द्यायला हवं. किमान वेतन कायद्यामध्ये असं सुद्धा नमूद आहे की जे काम करतात त्याचं त्यांनी मस्त्र ठेवलं पाहिजे. एक तर आमच्याकडून कामावर आधारित मोबदला देताना जे PIP मध्ये सांगितलेलं नाही अशी सुद्धा कामं सक्तीनं करून घेतात. ज्या कामाचा मोबदला दिला जात नाही अशीही कामे करून घेतात आणि जी कामं करून घेतलेली आहेत त्याची नोंद आशांच्यासाठी त्यांनी उपलब्ध ठेवलेली नाही. त्यांनी जर पगारपत्रक ठेवलं तर ते पगारपत्रक सर्व आशांना आणि गटप्रवर्तकांना महिनाभर खुलं ठेवलं पाहिजे. कुठल्याही आशेला वाटलं की मी काय काम केलेलं आहे आणि त्याचा मला मोबदला मिळालेला आहे का नाही, आज काही समजत नाही. काम करायचं आणि मग बँकेमध्ये जी रक्कम जमा झालेली असेल ती घ्यायची, पण कुठल्या कामाची किती रक्कम गोळा झालेली आहे, ती दिलेली आहे नाही दिलेली आहे, हा बघायचा अधिकार दिलेला नाही. बरं, हे शासन किंवा राष्ट्रीय आरोग्य अभियान जे निर्णय घेतं ते स्वतःच त्या निर्णय पायदळी तुडवतं. किंबहुना निर्णय अशा पद्धतीने घ्यायचा की त्याची अंमलबजावणीच होऊ नये. एक त्याने असा निर्णय घेतलेला आहे की आशा आणि गटप्रवर्तक महिलांना दरमहा वेतन चिठ्ठी द्यायची, असा त्यांचा आदेश आहे 2024 मध्ये. म्हणजे वेतन चिठ्ठीचा अर्थ काय आहे की आशा आणि गटप्रवर्तक महिलांनी कुठलं काम केलेलं आहे, कशाचं काम केलेलं आहे याची नोंद त्या आशेला मिळणे आणि त्या नोंदीनुसार ती पाहू शकते की मला मिळालेली जी रक्कम आहे ती बरोबर आहे की नाही. तर आज वेतन चिठ्ठी मागितलं तर अधिकाऱ्यांना राग येतो. वेतन चिठ्ठी मागणाऱ्या महिलेला सूडबुद्धीने वागवण्याचा प्रयत्न केला जातो, त्यांची जबाबदारी ते पाळत नाही. म्हणजे आशाने गुलामासारखं काम करावं, त्यांना वेतन चिठ्ठी द्यायची नाही, त्यांना अत्यंत कमी मानधन द्यायचं आणि हे सगळे कर्मचारी मात्र ऑफिसमध्ये बसणार, फील्ड वर्कमध्ये जाणार नाहीत, त्यांना मात्र पगार 40,000, 50,000 ते 7 लाख, 8 लाखापर्यंत या आरोग्य भवन मुंबईमध्ये बसलेल्या कर्मचाऱ्यांच्या अधिकाऱ्यांना मानधन आहे. त्यांना 8 लाख मानधन, आणि आशांना 8,000ची बी गॅरंटी नाही. हे जे सुरू आहे हे भयानक आहे. आणि हे त्यांनी मार्च 2024 पासून जी मानधनवाढ केलेली आहे तिथून तर फार वाढलेलं आहे. ऑनलाईन कामाबद्दल त्यांनी शब्द दिलेला होता. आम्ही ज्या वेळेला कृती समितीमध्ये त्यांच्याशी चर्चा केली, मी एक कृती समितीचा सदस्य होतो, ते म्हणले सगळ्या आशांना आम्ही लॅपटॉप देऊ. कुठे गेली यांची घोषणा? लॅपटॉप दिला नाही. आता सगळं ऑनलाईन काम करायला सांगतात. पण बघा ना, मोबाईल रिचार्ज करण्यासाठी महिन्याला कमीत कमी काय दर आहे आणि ते रिचार्ज तुमचं नेट कनेक्शन चालू ठेवणारं असलं पाहिजे. ते आज 300 रुपये 400 रुपये त्याचा दर आहे आणि हे निर्लज्जपणे फक्त 100 रुपये देतात. मोबाईल देतो म्हणून सांगितलं, मोबाईल दिला नाही. ज्या आशांची पूर्वी नेमणूक झालेली आहे, म्हणजे आता भारतामध्ये 2005 सालापासून राष्ट्रीय आरोग्य अभियान सुरू झालं. ते 2013 साली त्यांनी शहरांचा सहभाग करून ते राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाचं राष्ट्रीय आरोग्य अभियान म्हणून नाव दिलं. म्हणजे 2005 सालापासून 2025 सालापर्यंत म्हणजे 20 वर्षे झाली. मग 20 वर्षे काय अभियान असतं का? हा आरोग्य सेवेचा काम करणारा एक कायमचा प्रकार आहे आणि त्याला हे अभियान म्हणतात. अभियान का म्हणायचं तर तुम्हाला कायम करायचं नाही, तुम्हाला किमान वेतन द्यायचं नाही, कमीत कमी वेतन द्यायचं नाही, फुकट राबवून घ्यायचं जवळजवळ, आणि वर अभियान म्हणायचं. अभियान काय 20-20 वर्ष चालतं काय? आणि या 20 वर्षामध्ये मग आशा आणि गटप्रवर्तक महिलांना त्यांनी किमान वेतनापासून वंचित ठेवलेलं आहे. त्यांना कसल्याही पगार रजा नाहीत, त्यांना बोनस दिला जात नाही, त्यांना इन्क्रीमेंट नाही, ग्रॅज्युटी लागू नाही, प्रॉव्हिडंट फंड लागू नाही, ESI लागू नाही, सर्व कायद्यापासून वंचित ठेवलेलं आहे. आणि सगळ्यात जास्त काम त्यांनी शपथ घेऊन सांगावं की राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कुठला कर्मचारी जास्त काम करतो, गुरासारखा राबवून घेता आणि पगार मात्र वेळेवर देत नाही. ही मानधनवाढ पदरात पडायच्या आधीपासूनच काही अधिकाऱ्यांनी बोंबाबोंब सुरू झाली निर्दयीपणे.
ज्यांना माणुसकी माहीत नाही ते म्हणले की तुम्हाला पगार वाढले, तुम्ही वाढला असला म्हणून आम्ही सांगेल ते काम तुम्हाला करावं लागेल. काही अधिकाऱ्यांच्या चौकशा झाल्या तरी सुद्धा हे अधिकारी मागं सरकत नाही. काही प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये प्राथमिक आरोग्य केंद्रातलं यांनी गवत काढायला लावलं, त्याची आम्ही चौकशी लावली. जळगाव जिल्ह्यातली घटना आहे. काही ठिकाणी त्यांनी आशांना केस पेपर काढायचं काम दिलं आणि वर म्हणायचं आम्ही सांगेल ते काम करायला पाहिजे. तर हे जे सगळं आहे हे निदान त्यांची जी मनमानी आहे, पोटाला चिमटा काढण्याची जी विकृती आहे, सही करण्याचे अधिकार स्वतःकडे ठेवून सातत्याने मनस्ताप द्यायचा, आशांना त्रास द्यायचा आणि स्वतः मात्र ते महिन्याच्या महिन्याला वेतन चिठ्ठी देत नाही. लाज वाटली पाहिजे. अरे मानधन दिलं नाही ते नाही, तुम्ही महिन्याच्या महिन्याला वेतन चिठ्ठी तरी द्या. आमचं मागच्या 5 महिन्यापासून तुम्ही काय काय अडवून ठेवलेलं आहे ते सांगा, आम्ही काय काम केले ते सांगा. जागतिक आरोग्य संघटनेने भारतातल्या आशांचं कौतुक केलं. ते म्हटले यांना किती पारितोषिक द्यावं तेवढी कमी आहे. कोविड काळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून ज्यांनी काम केलं त्याचं कौतुक केलं गेलं. पण हे पुढारी नुसता व्यासपीठावर सांगतात आशा फार चांगलं काम करतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र आशांच्यावर कामाचा बोजा लादून चापकाचा फटकारा मारतात. हे काय चाललेलं आहे? हे महिलांना आता सहन करण्याच्या पलीकडे होतंय. हा महिलांच्यावरला अन्याय आहे. हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घडवलेला घटनेचा अवमान आहे. घटनेने जी स्त्री पुरुष समानता दिलेली आहे, घटनेमध्ये जे किमान वेतनाचा अर्थ सांगितलेला आहे, हे सगळं धाब्यावर बसून सगळा कारभार चालू आहे. त्यामुळे सतत आता आशाला संघर्ष करावा लागणार आहे. काही संघटना थापा मारतात, धादांत खोटं बोलतात, आशांची गटप्रवर्तकांची फसवणूक करतात. अरे जे पगारवाढ मिळाली ती सगळ्या संघटनांची म्हणून एक कृती समिती होती, त्या कृती समितीमध्ये आम्ही होतो आणि काही भंपक आम्हीच केलं म्हणून बोंबलत फिरत असतात. हे असल्या लोकांच्या पासून सावध राहिलं पाहिजे. आणि उठसूट नुसता रोज उठून पैसे गोळा करायचे, याच्या पलीकडे काही उद्योग करत नाहीत. सांगायचं आमची देशव्यापी संघटना, अरे काय झोपलाय का देशव्यापी संघटना आहे तर का नाही तुमचं भारत सरकारने ऐकलं? 2018 सालापासून आतापर्यंत आम्ही मोर्चा काढलेला आहे दिल्लीला. मोर्चा काढला कोण? एखाद्या सगळ्या संघटनेने काढला. सगळ्या संघटनेने काढून सुद्धा एकाही संघटनेचं ऐकलं नाही या सरकारनं.
अजूनही ऐकायला तयार नाही. तर यासाठी आशा आणि गटप्रवर्तकांनी संघर्ष केला पाहिजे आणि रस्त्यावर आणि न्यायालयाची लढाई दोन्ही करायला पाहिजे. आज या सरकारला व्यसन जे आहे ते सुप्रीम कोर्टाच्या काही आदेशामुळे आहे आणि असं केल्याशिवाय पर्याय नाही. आता गटप्रवर्तक महिला आहेत आणि सांगावं कुठल्याही संघटनेने महाराष्ट्रातल्या गटप्रवर्तकांच्यासाठी कोण संघर्ष केलाय? आम्ही सांगतो छाती ठोकपणे. 3 डिसेंबर 2024ला आरोग्य भवनला आम्ही घेराव घातला. 400 गटप्रवर्तक महिला होत्या, त्यांच्याबरोबर मी होतो. कुठल्याही क्षणाला अटक होण्याची शक्यता होती, केस दाखल होण्याची शक्यता होती. दिवसभर बसून आम्ही एक मिळवून घेतलं की त्या अभियान संचालकानं कळवून टाकलं भारत सरकारला की ह्या सुद्धा कंत्राटी कर्मचारी आहेत, त्यांना कंत्राटी कर्मचाऱ्यांचे लाभ दिले पाहिजेत, पण दिले नाहीत. पण त्यांना तसं एक पत्र लिहून आम्हाला दिलं. गटप्रवर्तकांच्यासाठी त्यांनी काय केले सांगावं, जसं आम्ही केलेलं आहे, सांगतो आम्ही ठामपणे. आज त्यांच्यात हिंमत असली तर सांगावं. आज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या संघटनेच्या वतीने फक्त गटप्रवर्तकांच्यासाठी मुंबई उच्च न्यायालयामध्ये केस दाखल झालेली आहे. गटप्रवर्तकांना सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांचे लाभ मिळायला पाहिजेत, कारण त्यांची कंत्राटी नेमणूक आहे. लाज वाटली पाहिजे तुम्हाला ऑर्डर देताना. ऑर्डर देता कंत्राटी कर्मचारी म्हणून आणि निर्लज्जपणे सांगता की ह्या कंत्राटी नाहीत. महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतलेला आहे. 2022 सालची केस आहे. 2022 साली मुंबई हायकोर्टने सांगितलं, काही महिला कोर्टामध्ये गेलेल्या होत्या. कोर्टाने सांगितलं की ज्यांची 10 वर्ष पूर्ण झालेले आहेत कंत्राटी पद्धतीनं त्यांना शासकीय सेवेमध्ये कायम करा. त्यांनी त्याचा निर्णय घ्यायला 2 वर्ष लावली. डिसेंबर 2023 मध्ये निर्णय घेतला. निर्णय सुद्धा कोर्टाचा अपमान करून आता या राष्ट्रीय आरोग्य अभियानामध्ये कंत्राटी पद्धतीने काम करणारे 27,000 कामगार आहेत. त्याच्याशिवाय आणि या 4,000 गटप्रवर्तक महिला आहेत, म्हणजे 31,000 झाले कंत्राटी कर्मचारी. एकूण रिक्त जागा या 33,000 आहेत. आणि हे इतके भयानक लोक आहेत की त्यांनी सांगितलं की फक्त आम्ही 30% जागा भरू, कंत्राटी कर्मचाऱ्यांनी 70% ओपन पद्धतीने भरू. का रे बाबू, का नाही तुम्ही 100% भरायचा निर्णय केला?
तो निर्णय केला नाही आणि जो 30% केलेला आहे त्याची अंमलबजावणी अजून नाही. 1.5 वर्ष झालं, म्हणजे जून 2022 मध्ये निर्णय झाला मुंबई हायकोर्टचा कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या बद्दल. म्हणजे या जूनमध्ये, आता जून महिना सुरू झाला, 2 वर्ष पूर्ण झालेले आहेत, पण झाला ना कोर्टात गेले. याच्या आधी या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्याकडून यापूर्वी 2-2 लाख रुपये गोळा केलेले होते कायम करण्यासाठी. आता 24,000 गुणिले 2 लाख करा, आता काय हिशोब होतोय बघा. काही कंत्राटी कर्मचाऱ्यांनी काही लोकांना 2-2 लाख रुपये दिलेले आहेत. पण आता काय झालेलं आहे की कोर्टामध्ये केस झाल्यामुळे त्यांना प्रतीक्षा यादी बनवावी लागलेली आहे आणि या कंत्राटी कर्मचाऱ्यांची प्रतीक्षा यादी बनवल्यामुळे आता त्यांना वशिल्याने डावलून कुणालाही कायम करता येणार नाही आणि त्यांना आता आम्ही गप्प बसणार नाही. हे 4000 ज्या गटप्रवर्तक महिला आहेत त्यांची त्या प्रतीक्षा यादीमध्ये नाव असली पाहिजे आणि 30% जागा भरायला जे तुम्ही चाललेला आहात त्याच्यामध्ये ज्या गटप्रवर्तक महिलांची 10 वर्ष झालेली आहेत त्यांची नेमणूक तुम्ही केलीच पाहिजे, असा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा आम्ही दाखल केलेला हायकोर्टच्या केसमध्ये आहे. इतर अनेक मुद्दे आहेत, त्याच्यावर एक स्वतंत्र विषय आहे, तो बोलेन मी. आशांच्या बद्दल सुद्धा हायकोर्टमध्ये केस चालू आहे. शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा तुम्ही दिला पाहिजे. जर आशांची नेमणूक, गटप्रवर्तकाची नेमणूक शासन करतं, पगार शासन देतं, नियम शासन ठरवतं, अटी शासन ठरवतं, मग तुम्ही आम्हाला का नाही कायम करत? की आम्हाला कायम करणार नाही ज्यांना कामाचा अनुभव आहे, जे आरोग्य सेवा करतात, आणि तुम्ही तिसऱ्याच माणसांना भरणार पैसे खाऊन. तर हे सगळं सुरू आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो आता ताबडतोबीनं त्यांनी राहिलेला सगळा पगार दिला पाहिजे आणि याच्याबद्दल या पुढच्या काळामध्ये आपल्याला राहिलेलं मानधन असो हा लढा आहे, परंतु त्याचबरोबर किमान वेतन मिळालं पाहिजे. किमान तुम्ही कायम करूपर्यंत आशांना 26,000 आणि गटप्रवर्तकांना 30,000, तुम्ही नोकऱ्यांच्या मध्ये रिक्त पदांच्यावर त्यांची नेमणूक करा. प्रॉव्हिडंट फंड योजना लागू झाली पाहिजे या महिलांना, ESI कायदा लागू झाला पाहिजे, ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे. आता ग्रॅज्युटी सुद्धा अंगणवाडी महिलांना अजूनही महाराष्ट्र सरकार देत नाही. निर्णय झाला, गुजरात हायकोर्टचा निर्णय झाला. कोण युनियनवाले हायकोर्टमध्ये गेलेले नव्हते, एक NGO गेलेली होती.
त्यांनी ती केस आणि दिल्लीपर्यंत लढवली आणि त्या केसचा निकाल लागला. तर असं काही कोणी समजू नये की आमची देशव्यापी संघटना आहे, आमचं सगळं चालतंय, असं नाही. त्यांचं काही चालत नाही हेच खरं आहे. चालतंय ते स्वतः आशा आणि गटप्रवर्तक यांचं. तर या पुढील काळामध्ये रस्त्यावरची लढाई आणि न्यायालयातली लढाई हे तुम्ही मजबूत करा. आज तरी आम्ही हे जर त्यांनी निर्णय केल्याप्रमाणे जर दिलं नाही मानधन वेळेत तर 9 जुलै तारीख आम्ही जाहीर केलेलं आहे, आंदोलन सुरुवात करायची. पण दरम्यानच्या काळामध्ये बैठका होऊन ही तारखेन आणखीन जवळ घेतली जाईल. कोणती तारीख ठरवायची ते ठरवण्यात येईल. आता तरी ठोस पद्धतीने 9 जुलै तारीख आहे. तर आपण या लढ्यामध्ये सहभागी व्हा. तुम्ही लढा केल्याशिवाय, महिलांनी लढा केल्याशिवाय, त्यासाठी आम्ही सांगितलं ना, आम्ही ईमेल दिलेला आहे, निवेदन तुम्हाला पाठवून दिलेलं आहे, निदान तुम्ही मेल करा ना. मी केंद्रीय आरोग्यमंत्री जे आहेत त्यांचा ईमेल ID दिलेला आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, आरोग्यमंत्री, सार्वजनिक आरोग्य खात्याचे सचिव आणि NRHMचे MD यांचे ईमेल IDचा तक्ता दिलेला आहे. आता ह्या ज्या 68,000 आशा आहेत आणि 4,000 गटप्रवर्तक आहेत, म्हणजे 72,000. अरे एवढ्या 72,000पैकी निदान 10,000 आशांनी जरी मेल केला तर त्यांचा ईमेल बॉक्स फुल होईल, झोप लागणार नाही त्यांना. पण एवढं सुद्धा करायची इच्छा नाही, कुणी पाठवायला तयार नाही. आम्ही पाठवलेलं आहे आता, तर आपण ते पाठवा, ईमेलद्वारे पाठवा, त्यात तुमची नावे घाला, शक्य असले तर सह्या करा, नसेल तर आहे तसं पाठवून द्या. आणि हे निवेदन जास्तीत जास्त संख्येने पाठवून द्या, एवढी आपल्याला माझी विनंती आहे. हे यूट्यूब चॅनल जे आहे ते आशा, गटप्रवर्तक, बांधकाम कामगार, असंघटित उद्योगातील कामगार यांच्यासाठी चालवलं जातं. हे तुम्ही जास्तीत जास्त फॉरवर्ड करा, सबस्क्राईब करा, वाईट करा, प्रचार करा. काही शंका असेल तर जरूर विचारा. माझा मोबाईल क्रमांक आहे आणि मी महाराष्ट्र राज्य आशा गटप्रवर्तक आरोग्य कर्मचारी संघटनेचा राज्य अध्यक्ष आहे, शंकर पुजारी. माझा मोबाईल क्रमांक आहे 9960499366. धन्यवाद.